SANGLI Shivaji मंडईजवळ असणाऱ्या महापालिकेच्या दुकान गाळ्यातील चपलांचे दुकान फोडून चोरट्याने चोरी केली. दुकानात ठेवलेल्या नवीन चप्पल, रोख रकमेसह अडतीस हजार तीनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सदर चोरीची घटना ही बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी पहाटेच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी संदीप कुमार शिंदे, वयवर्ष अडतीस, राहणार गावभाग यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की संदीप शिंदे हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील गावभाग परिसरात राहत असून त्यांचे शिवाजी मंडई येथे हॉटेल सिटी पॅलेस समोर चपलांचं दुकान आहे. शिंदे नेहमीप्रमाणे मंगळवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास दुकान बंद करून घरी गेले होते. यावेळी बुधवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या शटरचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. दुकानात ठेवलेल्या महागड्या चप्पल बुटांसह रोख रक्कम असा एकूण अडतीस हजार तीनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल चोरला आणि पलायन केलं. बुधवारी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे शिंदे दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना सदर चोरीची घटना निदर्शनास आली. यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.